दादा, काकू किती वाजता येतात?
पाच वाजता येतात.
दादा किती वाजता येतात?
एवढं पण माहित नाही, पाच वाजता येतात.
पाच वाजता येतात.
पाच वाजता येतात.
हो.
नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, कल्याणी तिबिले.
कल्याण तिबिले.
हं.
आणि कोल्हापूरसारख्या ठिकाणी तुम्ही काय काय गोष्टी चालू केलेल्या आहेत, काय कोणते पदार्थ मिळतात आपल्याकडे?
आता आपल्याकडे चिकन वडा एक मिळतो, चिकन टोस्ट मिळते आणि चिकन चीज टोस्ट मिळतो.
अच्छा, बॉम्बे चिकन वडा तुम्ही देता.
आज बॉम्बे चिकन वडा चालू केला आपण.
अच्छा, कोल्हापूरसारख्या ठिकाणी हे युनिक काहीतरी. कसा बनतो आपण आपला हा बॉम्बे चिकन पाव?
आपल्याकडे चिकनचा खिमा असतो, त्याच्यापासून आपण चिकन बॉम्बे वडा बनवतो.
अच्छा, याच्यामध्ये काय ठेवलंय?
हे चिकनचे बॉल्स आहेत.
चिकनचे बॉल्स. हे तुम्ही स्वतः बनवले, इन्व्हेंट केले?
हो, स्वतः इव्हेंट केलेले.
हे चिकनचे बॉल्स घेतलेले आहेत. आणि अजून काय काय घेतलं आपण?
आता हे चिकन टोस्टसाठी चिकनची ब्रेडची स्लाइस घेतले.
हां हां,
हे चीज आहे आणि हे चीजची स्लाइस आहे.
चीजची स्लाइस.
हं.
अच्छा, आणि हे बॉम्बे वड्यासाठी हे पाव.
बॉम्बे वड्याची पाव आहे.
आणि म्हणजे हे जे पाव आहेत असे आपण मुंबईला पाहतो, हे बॉम्बे वड्यासाठी, त्याला ते बॉम्बे वडा बोलतात.
हां,
आणि हे मिसळ पावचे आपण पाव घेतो, पण कोल्हापूरला वेगळे आहे.
कोल्हापूरला वेगळा आहे. हे हे बॉम्बे वडासाठी वापर, कोल्हापूरचा पाव हा आहे.
कोल्हापूरचा कोल्हापूरचा पाव दाखवा. हा बघा, ब्रेड ब्रेडचा पाव जो असतो तो मिसळचा तो.
हा मिसळसाठी वापरला जातो, तो मिसळला वापरला.
आता आपण पाहूया मंडळी कशा पद्धतीने बंद बनतो हा बॉम्बे चिकन पाव. मग तुम्ही फुल टाइम हाच व्यवसाय करता?
हो, म्हणजे सध्या आता हा नवीन चालू केलाय. खाली माझी चायनीजची गाडी.
त्याची गाडी होती,
हो, आता ते मिस्टर बघतात.
मग तुम्ही पहिल्यापासून याच व्यवसायामध्ये?
हो, पहिला चायनीज बघितला आम्ही.
हा.
आता हे जस्ट एक पण महिना झाला आपण हे चालू केलं.
अच्छा, हे काय आपलं?
हे डाळीच्या पिठाचं बॅटर आहे.
हा,
ह्याच्यामध्ये आपण मीठ, मिरची पूड वगैरे टेस्टिंगसाठी घातलेलं आहे.
टेस्टिंगसाठी. आता तुम्ही हा बॅटर तयार केला डाळीच्या पिठाचा, बॉल टाकला आणि ह्यात आपण हे तळून घ्यायचं.
हं. हा, ह्याच्यात आपण बॉल टाकलाय. हं. आता आता हा डीप हा डीप फ्राय करायचा आता.
हा. अच्छा, तुम्हाला अशी कन्सेप्ट कसं सुचली की असं काहीतरी वेगळं करावं कोल्हापूरच्या ठिकाणी?
आता बटाटे वडा सगळेजणच खातात.
हा
नवीन काहीतरी म्हणून आपण चिकन वडा आधी घरी ट्राय केला आम्ही एक दोन दिवस, सगळ्यांना आवडला म्हणून आपण हे सुरू केलं.
हा. अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः इन्व्हेंट करून घरच्यांना खायला दिला, कसं वाटतंय?
हो, तसा
आणि त्यानंतर मग घरच्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला, बाहेरच्यांना पण दिला.
बाहेरच्यांना पण दिला, यांचे फ्रेंड्स वगैरे त्यांना पण आपण दिलाय.
हा.
त्यांनी सांगितलं चांगलं आहे.
अच्छा, मग तुम्ही हा जो चिकन बॉम्बे चिकन पाव जो आहे त्याची कॉस्टिंग किती ठेवली?
हं. वीस रुपये.
वीस रुपयाला.
हो, सर्वसामान्य लोकांना खाता येईल अशी त्याची प्राइस आहे.
अच्छा. हां, आणि तुमचा हा जो स्टॉल आहे त्याचा ॲड्रेस सांगा.
अं, शिवाजी पेठ, मर्दानी खेळाचा आखाडा, रंकाळा रोड, राजघाट रोड, रंकाळा.
रंग. आणि आपला साधारणतः व्यवसायाचा टाइम काय असतो?
पाच ते दहा.
पाच ते दहा संध्याकाळी.
हो, हा वडा दोनदा तळायला लागतो.
हां
खरं एकदा तळला की आतलं बॅटर भाजलं जात नाही.
हां.
आता हा हाफमध्ये आहे. हा एक मी पाच मिनिटं बाहेर काढून ठेवणार आहे.
अच्छा
हे थोडासा गार झाला की आपण परत हा डीप फ्राय करायचा.
अच्छा.
चिकन टोस्ट करतोय.
आता चिकन टोस्ट करतोय.
ही ब्रेडची स्लाइस आहे, हे चिकनचा गोळा आहे.
हां हां.
हा गोळा आपण ह्याला स्टफिंग करायचा आहे.
कटिंग करायचा. अच्छा.
हा पूर्ण ब्रेडला चिकनचे हे लावले मी, खेमा लावलेला आहे.
हां. अच्छा, मस्त.
हे वन साईडच असते, दो टू साईड लावला की ते चांगलं लागत नाही, कारण खालचा ब्रेड आपला क्रंची होतो आणि वरचंही आपल्याला खायला येतं भाजीसारखं.
क्रंची होत.
आता हा मी या बॅटरमध्ये डिप करणार आहे.
अच्छा, हे जे जे तुम्ही बॅटर जे घेतलेलं आहे त्यासाठी बेसन पीठ घेतलं की तुम्ही डाळीचं घरीच्या दळून आणलेली आहे?
हम्म. मी घरगुती डाळ दळून आणलेली आहे गिरणीतून.
आता आपण याला त- तळणार आहोत.
आता हा आता डीप फ्राय करायचा आहे.
अच्छा, आणि हे जे तुम्ही तेल वापरता ते तेल कोणतं आहे?
हे सूर्यफूल आहे आपलं.
सूर्यफूल ऑइल वापरता?
हे दोन्ही पण आपण दोनदा फ्राय करणार आहे, कारण वन वन फ्राय मध्ये ते क्रंची होत नाही, कारण पटकन तेल आपल्या जास्त असल्यामुळे ते हे करून देतो, तेल ऑइली होतं ते जास्त.
हा, ह्या फ्राय करणार, क्रंची होत नाही. अच्छा, तर आता वडा वडा पण तळून घेऊया परत सेकंड टाइम.
हा डबल डबल फ्रायला सोडलाय आपण.
हा
हा कलर ब्राऊन मध्ये येतो बघा. पहिला आपला ब्राऊन नव्हता, हा डबल फ्राय केल्यावर असा कलर येतो.
हा ब्राऊन. अच्छा, ब्राऊन आला आणि क्रिस्पी होणार तो.
हा ब्राऊन, हा क्रिस्पी.
आता हा बॉम्बे चिकन पाव बनवतोय आपण आणि हा आपला नॉर्मल आपल्या मुंबईला असतो तसा पाव आहे आणि कोल्हापूरचा पाव वेगळा असतो.
हा हा बॉम्बे चिकन पाव. हा कोल्हापूरचा पाव वेगळा असतो.
कोल्हापूरचा पाव वेगळा असतो. मी मी पण हा ही पुदिनाची चटणी,
ही हिरवी ही पुदिन्याची चटणी, फक्त पुदिना आणि कोथिंबीर आणि मिरची आणि चवीनुसार मीठ.
पुदिना आणि कोथिंबीर मिक्स. वा, हे घरची शेजवान चटणी.
ही शेजवान चटणी आपण घरी करतो, आपण बाहेरून नाही आणत, आपण घरीच करतो.
अच्छा,
ही ओरिजिनल चटणी आहे, पाणी वगैरे काही नाही, नुसतं तेलात केलेली चटणी.
हा, अच्छा
हा मेयोनीज सॉस आहे.
अच्छा, वडा.
हा ह्याच्यात वडा,
अच्छा, हा बॉम्बे चिकन पाव आपला रेडी झालेला आहे. आणि इकडे काय बनवतोय आपण?
हा चीज बनवतो, बॉम्बे चिकन चीज वडा.
चीज बनवतोय. हा, अच्छा, बॉम्बे चिकन चीज वडा.
चीज वडा
हे कोणतं चीज वापरतो आपण?
हे अमूलचं आहे, दुसरं कुठलं नाही.
अमूलचं चीज.
सेमच प्रोसिजर आहे याला.
हा,
प्लस शेजवान
शेजवान चटणी
हिरवी चटणी पुदिन्याची, शेजवान चटणी, हा मेयोनीज सॉस,
आणि शेजवान चटणी आणि त्यामध्ये आपला मायोनीज,
मेयोनीज सॉस,
त्याबरोबर आपला वडा, चिकन वडा आणि स्लाइस देता.
हा वडा आणि ह्याच्यावर आपण ही स्लाइस देतो अशी
अच्छा, स्लाइस अशी
अशी इथे इथं अशीच लागते सगळ्यांना.
हा, अच्छा. आणि आता आपण पाहूया चिकन टोस्ट.
टोस्ट, हे टोस्ट आहे, हे मी मधून कट करणार आहे. हे क्रॉसमध्ये मी कट केलंय.
हा,
आता हे तुम्हाला हे टोस्ट असंच दाखवा आणि ह्याच्यावर मी तुम्हाला चीज दाखवते.
वा. आणि त्याला हे नॉर्मल हे
हे नॉर्मल, हे रेग्युलर आपण ह्याच्यात आज चिकन आहे, हे चिकन दिसते तुम्हाला, हे चिकन आहे.
हा हा चिकन आणि शेजवान चटणी खाऊ शकतो.
हां, ह्याच्यावर तुम्ही शेजवान चटणी खाऊ शकता घेऊन.
म्हणजे तुम्ही वन बाय टू करता तर दाखवण्यासाठी दाखवण्यासाठी केलंय हे.
नाही, मी तुम्हाला दाखवण्यासाठी केले हे.
हा हा,
तर हा एक पीस आपण पंचवीस रुपयाला देतो.
अच्छा अच्छा, हा पंचवीस रुपयाला देता.
हां, ही ही शेजवान चटणी त्याच्यासोबत आणि ग्रीन चटणी.
आणि इकडे हा ग्रीन चटणी.
तुम्ही फोटो काढणार असेल तर इथे लावते मी चटणी.
हा,
हे ग्रीन चटणी ती त्याच्यावर किसून घालणार आपण.
किसून घालणार. ओ वाव, मस्त चीज असं मस्त टाकलेलं आहे. आणि आता पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय खतरनाक असं. आणि हा आपली प्लेट रेडी आहे. मंडळी, कोल्हापूरसारख्या ठिकाणी आपल्याला बॉम्बे चिकन वडा आणि त्याबरोबर चिकन टोस्ट आणि चिकन चीज टोस्ट अशा पदार्थ खायला मिळतात अं, कल्याणी अं, का- काकींच्या रूपाने. म्हणजे ट्राय करूया. पाहूनच तोंडाला पाणी सुटलं. तुम्ही पाहू शकता किती ओव्हरलोडेड आहे, चीज किती दिसते जबरदस्त. आणि इकडे तुम्ही पाहू शकता जबरदस्त, वा. हे बघा, आतमध्ये तुम्हाला वडा दिसेल, त्याबरोबर अम, पुदिना चटणी आहे, त्यानंतर शेजवान शेजवान चटणी आहे.
शेजवान चटणी.
आणि इकडे बघा चीज दिलेलं आहे वर, चीजचं एक. आणि मस्त आहे मंडळी, कोल्हापूरसारख्या ठिकाणी असा पाव खूप रेअर आहे. आणि आतमध्ये बघा जबरदस्त चिकन भरलेलं आहे.
मी सांगतो तुम्हाला,
हा चीजवाला आहे, हा तीस रुपयाला आणि हा नॉर्मल आहे तो वीस रुपयाला. तर म्हणजे ट्राय करूया. वडा हा पावाच्या बाहेर आलेला आहे, किती ओव्हरलोडेड आहे, भरपूर आहे, वर्थ आहे, ट्वेंटी रुपीजला वर्थ आहे. हम्म. चिकन तुम्हाला वड्याच्या रूपाने खायला मिळतं, अजून काय पाहिजे? गरमागरम ते घ- घरगुती पद्धतीने बनवलं त्याने, घरासमोरच त्यांचा स्टॉल आहे, वर्थ आहे. हम्म तुम्हाला रेकमेंड करेल, नक्की इथं ट्राय करा. आता हे बघा चीज टोस्ट सँडविच, आतमध्ये बघा मसाला भरलेला आहे पूर्ण आणि वर एवढं चीज लावलेलं आहे. वा वा वा. ह्याला शेजवान चटणी पण आहे सोबत, पुदिना चटणी पण घेऊ शकता. ट्राय करूया मंडळी. हम्म
हे मी पहिल्यांदा ट्राय केलंय, कसं झालंय सांगा.
वर चीजचा फ्लेवर, हे पूर्ण लेअर झाले झाले लेअर. आणि खाली पाहू शकता मसाला भरलेला आहे आणि याच्यामध्ये चिकन आहे. बेस्ट आहे मंडळी. आपल्याला हे कितीला मिळतं?
हे तीस रुपये.
थर्टी रुपीजला ओनली. हम्म मुंबईसारख्या ठिकाणी अठरा रुपयाला वडापाव झाला, अठरा सतरा अठराला. थर्टी रुपीजला आपल्याला कोल्हापूरमध्ये वा वर्थ आहे, वर.